मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आनंदी सुधाला म्हणत असते की आई, तेव्हा सुधा म्हणते की हो आनंदी, या अन्नपूर्णा आणि बाळकृष्णाची जागा ही इथेच आहे. आता जशी सून म्हणून तुला या घरात मी स्वीकारलंय तसंच या दोघांचीही जागा आता या देवघरात आहे. मला माहीत आहे आनंदी, याची प्रचिती व्हायला मला वेळ लागला, त्याच्यासाठी मला माफ कर, पण आता या दोघांचीही जागा इथेच राहणार आहे जशी तुझी या घरात जागा आहे. असं म्हणून दोघीही आता देवापुढे हात जोडतात. अरविंद आणि सार्थक आता दोघींकडेही बघत राहतात. त्यानंतर मग आता आनंदी ही सुधाला मिठी मारते. सुधाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यानंतर सुधा तिला जवळ घेते आणि दोघींमधले सगळेही गैरसमज आता दूर झालेले असतात. आनंदी सुधा दोघींच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं आणि सुधा म्हणते की आनंदी बाळा, खरंच मला खूप छान वाटतंय. त्यानंतर वृंदा घराच्या बाहेरच बसलेली असते. शलाका येते आणि म्हणते की आई. तेव्हा वृंदा म्हणते की काय गं, काय झालं, घरात काही झालं की नाही? आणि दुसरी गोष्ट, सुधा आली की नाही गं? मला तर कळतच नाही आहे मी काय करू. मला ना आता समजलंय, मगाशी तू जे म्हणालीस ना ते अगदी योग्य होतं अगं. कारण ना आता मी घर सोडून तर आली आहे, पण मला खरंच खूप विचित्र वाटतंय. आता वाटतंय की उगीचच मी घर सोडून आली, काहीतरी विचार केला पाहिजे होता. खरं तर मला घरात असायला हवंय. मला घर सोडताना वाटलं की सुधा मला अडवेल तरी निदान, पण नाही, यावेळेला तिने पण मला अडवलं नाही अगं. काहीतरी बोल ना, काय झालं? तेव्हा शलाका म्हणते की आई, एक आणखी प्रॉब्लेम झाला आहे अगं. तेव्हा वृंदा विचारते की काय झालंय आता? मग शलाका सांगते की अगं मगाशी ना ते मी फोन केला होता ना केदारला, तेव्हा सार्थक तिथे होता आणि सार्थकने फोन स्पीकरवर ठेवला होता. तुला हार्ट अटॅक येण्याचं नाटक करायला सांगूया असं सगळं मी केदारला फोनवर सांगत होते, तेव्हा ते सगळं सार्थकने ऐकलं. हे ऐकल्यावर वृंदा म्हणते की झालं, आता आणखीनच वाट लागली. केदारही आता मान खाली घालून चालत येत असतो. वृंदा विचारते की काय ओ केदारराव, काय झालं काय, तुम्ही इथे कशाला आलात? आणि शलाका सांगायला लागते की बहुतेक सार्थकने याला पण घराच्या बाहेर काढलंय. तेव्हा केदार म्हणतो की हो, काढलंय मला घराच्या बाहेर. आणि शलाका, तुला काही अक्कल आहे की नाही? तुझ्यामुळे झालं हे सगळं. आधी फोनवर बोलताना कन्फर्म करून घ्यायचं ना की मी फोनवर आहे की नाही, फोन कुठे आहे किंवा कोणाकडे आहे हे सगळं. तेव्हा तुझ्यामुळे झालंय असं म्हटल्यावर वृंदा म्हणते की काय सारखं तुझ्यामुळे तुझ्यामुळे चाललंय, तुम्ही काही केलंच नाही असं म्हणायचंय का तुला? खरं तर ना हे सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे. तुमच्यामुळे ती गुंड घरात आली आणि तुमच्यामुळे ती आनंदी मध्ये आली आणि ती हॉस्पिटलमध्ये गेली आणि सुधाच्या नजरेत ती मोठी ठरली. शलाका म्हणते की अरे तुम्ही काय करताय काय, जरा शांत व्हा, भांडताय कशाला? तेव्हा मग केदार म्हणायला लागतो की तुझ्या आईला समजाव ना, उगेच नुसते आपली बडबड बडबड, प्रत्येक वेळेला मलाच बोलून दाखवत असतात ते. वृंदा म्हणते की तुम्ही घरातच होतात ना, मग समजवायचं ना जरा सुधाला की मला घेऊन या म्हणून परत. तेव्हा तो म्हणतो की अहो तुम्हाला जिथे कानाखाली वाजवली तिथे माझी काय गत आहे का? ओरडून म्हणते की अरे दोघांनीही जरा शांत व्हा, असं आपापसात भांडून काही होणार नाहीये आणि तुम्ही असे रस्त्यावर राहणार आहात का? केदार म्हणतो की हो, माझं काय, मी रस्त्यावरही राहू शकतो, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा ती म्हणते की नाही, मी माझ्या मुलाला रस्त्यावर राहू देणार नाही.
तरी अर्णवला मी असं बघू शकत नाही. तेव्हा वृंदा म्हणते की हो बाई, आम्ही शांत होतो, आता भांडत नाही आम्ही, असं ती सांगते. त्यानंतर मग आता आनंदी बसलेली असताना सार्थक येतो आणि तिच्यासाठी आल्याचा चहा घेऊन येऊन म्हणतो की हे बघा, तुमच्यासाठी मी चहा आणला आहे. तेव्हा आनंदी खुश होऊन म्हणते की सर तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की हो, तुमचा सगळा ताण निघून जाईल आता. आनंदी म्हणते की खरं तर माझा ताण तेव्हाच निघून गेला होता जेव्हा आईने मला जवळ घेतलं. खरंच मला खरंच खूप बरं वाटलं. इतक्या दिवसांचा क्षीण होता ना तो असा झटक्यासरशी निघून गेला माझा. आणि त्याच वेळेला सार्थक म्हणतो की हो, हे सगळं पाहून मलाही खूप बरं वाटलं. खरं तर आई एक्सेप्ट करेल असं मी तुम्हाला सांगितलंच होतं ना मागे. तेव्हा मग आनंदी म्हणते की सर, आपण प्लीज त्यांना पण घरी घेऊया का? सार्थक म्हणतो की नाही, काहीच नाही, त्या केदारमुळे तर माझ्या डोक्यात तिडीक गेली आणि ती शलाका ती तर जे काही बोलत होती ना त्याने आणखी डोकं फिरलं माझं. मला बरं याचं वाटतंय की आईने स्वीकारलंय, पण अजूनही काही दुष्ट माणसं आहेत जे तुमच्याबद्दल वाईटच चिंतत आहेत, म्हणूनही त्यांना मला घरात घ्यायचं नाही. तितक्यात तो चहा तिला देत असतो, एकच कप असल्यामुळे तो म्हणतो की मी बशी आणतो. तितक्यात आदर्श त्यांना डिस्टर्ब करायला येतो आणि म्हणतो की काय चाललंय? आणि सार्थक म्हणतो की बस भाई, तुला पण चहा आणतो. आणि आदर्श पुढे म्हणतो की खरं तर चहामध्ये गोड टाकू नकोस हा, कारण आज घरात इतकी आनंदाची बातमी मिळाली, सुधा काकूने आनंदीला स्वीकारलंय आणि लवकरच लग्नही धुमधडाक्यात करायचं म्हणतेय. तेव्हा सार्थक म्हणतो की तुला लग्नात नाचायचं आहे हा? तो म्हणतो की बस क्या सवाल, डीजे वगैरे लावणार, नाचणार मी, मेरे भाई की शादी आहे, असं म्हणून ते आनंदात असतात. त्याच वेळेला आता सार्थक म्हणतो की हो ना, सगळंच मस्त होणार आहे आता. आणि आता त्यानंतर आदर्श म्हणायला लागतो की काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आता. आता सुधा काकून एकदा तुला स्वीकारलंय म्हटल्यावरती काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, सगळीच मजा येणार आहे आता. त्यानंतर आदर्श म्हणतो की हो, बाकीच्याही बातम्या मी ऐकलेल्या आहेत, खरंच बरं वाटलं ते करून मला. तितक्यात तिथे धावत धावत शलाका येऊन म्हणते की दादू प्लीज बाहेर चल ना, आई बघ ना काय करते, ती जीव द्यायचं म्हणते. तेव्हा मग आदर्श म्हणतो की शलाका बस करा ही तुमची नाटकं. तेव्हा शलाका म्हणते की प्लीज ऐका माझं, तुम्ही खोटं नाही करत आहे, ती खरं सांगते मी. मग ती सार्थकला सांगते, तोही ऐकून घेत नाही. मग आता ती आनंदीजवळ येऊन म्हणते की आनंदी तू तरी प्लीज माझ्यावर विश्वास ठेव ना. तेव्हा आदर्श म्हणतो की अरे वा, आजपर्यंत तुम्ही लोक आनंदीवर विश्वास ठेवत नव्हते, आज तिला सांगताय की माझ्यावर विश्वास ठेवा. शलाका कसं आहे माहिती आहे का आईचं, तुमच्या लोकांचं लांडगाज आला रे आलासारखं झालंय. खरं आहे ना, आईने काही केलं तरी ते आम्हाला खरं वाटणारच नाही. तेव्हा मग ती म्हणते की दादा अरे खरंच सांगते मी. तेव्हा आदर्श म्हणतो की प्लीज मला तू इरिटेट करू नकोस, प्लीज जा, असं म्हणून ती निघून जाते. तेव्हा आनंदी जायला बघत असते, मात्र सार्थक म्हणतो की तुम्ही इथेच खाली बसा, मी चहा घेऊन येतो. त्यानंतर आता आदर्श हा येत नसतो. तेव्हा वृंदा म्हणत असते की बहुतेक हे लोक येणार आहेत, आत्तासुद्धा धावत येईल बघा मला वाचवायला. तेव्हा केदार म्हणतो की उगीचच काही विचार करू नका, कोणी येणार नाही आहे, मी सांगतो तुम्हाला. जर त्यांना यायचंच असतं ना तर त्यांनी मगाशी तुम्हाला बाहेर जायला दिलंच नसतं.
लक्षात ठेवा. तेव्हा पुन्हा वृंदा म्हणायला लागते की हो असू देत, काय आहे ना, आता तुम्हाला घराबाहेर काढलंय बोलल्यावर तुम्ही असं मला करणारच. तेव्हा मग तो म्हणतो की हे बघा सासूबाई, आता जास्तीचं काही बोलू नका, कारण मी अपमान सहन करून घेणार नाही. आता तुम्ही आणि मी इक्वल आहोत, दोघेही घराच्या बाहेर आहोत. त्याच वेळेला शलाका येते आणि म्हणते की आई अगं काहीच उपयोग झाला नाही, मी सार्थकला आणि दादाला सांगितलं पण ते दोघंही ऐकायला तयार नाहीत. आदर्श दादा तर म्हणतोय की आईची ही सगळी नाटकं आहेत. त्याच वेळेला वृंदा म्हणते की मला वाटलंच होतं. तेव्हा केदार म्हणतो की काय वाटलं होतं तुम्हाला, काहीच बोलता तुम्ही. तेव्हा मग वृंदा म्हणते की गप्प बसा, मला आता काहीतरी विचार करू दे. नाही आता ना मी तर जीवच देते, मला कंटाळा आला या सगळ्याचा, त्याशिवाय हे लोक काही माझं ऐकणार नाहीत. असं म्हणून ती आता जीव द्यायला निघालेली असते. शलाका केदारला म्हणते की अरे तिचं ऐक ना, ती काय बोलते ते, ती जीव द्यायला निघाली. तेव्हा मग तो म्हणतो की मला तरी कुठे पोहायला येते, जाऊ दे जीव द्यायला. असं म्हटल्यावर ती आता शलाका म्हणते की काय चाललंय काय तुझं, तू पण ना, असं म्हणून ती तिच्या मागे मागे जाते. त्यानंतर ती पाण्यात उडी मारून जीव द्यायला चाललेली असते आणि म्हणते की बापरे हे पाणी किती खोल आहे, कशी उडी मारू मी. तेव्हा केदार म्हणतो की मारा सासूबाई उडी मारा, तुम्ही जर उडी मारलीत ना त्याचनंतर त्यांचा तुमच्यावर विश्वास बसेल आणि मग सगळा मार्ग सुखकर होईल. तेव्हा ती म्हणते की उडी मारली आणि नाकातोंडात पाणी गेलं म्हणजे मग. तेव्हा मग केदार म्हणतो की तुम्हाला तर सवयच आहे ना उडी मारायची, मग मारा ना. तेव्हा ती म्हणते की पाण्यात उडी मारण्याची सवय नाही आहे मला. बरं मी जर उडी मारली तर तुम्ही मला वाचवायला याल ना. तेव्हा तो म्हणतो की मला तरी कुठे पोहता येईल. मग ती म्हणते की तुम्ही ना काहीच कामाचे नाही. तेव्हा शलाकाला म्हणते की शलाका तू तरी वाचवशील ना गं. शलाका म्हणते की अगं आई मला तरी कुठे पोहता येते, पण घाबरू नकोस, दादा आणि सार्थक नक्की येतील. तेव्हा मग आता ती म्हणते की एक काडीच्या कामाचं नाही आहात तुम्ही लोक, आणि ते लोक येईपर्यंत माझा बुडून जीव गेला म्हणजे मग मी काय करणार. नाही नाही वृंदा जर जगली वाचली तर काहीही करता येईल, जग जिंकता येईल, पण जर तू नसशीलच तर मग काय होईल. नाही नाही मी काही जीव देणार नाही, राहू देत. तेव्हा केदार म्हणतो की अहो तुम्ही मारा उडी, पुढच्यासाठी बलिदान ठरेल ते. तेव्हा मग ती म्हणते पुढच्यांसाठी म्हणजे तुमच्यासाठी ना, तुमच्यासमोर इस्टेट असेल मग. तेव्हा तो म्हणतो की ही काय तुमची मुलगी आणि मुलगा त्याच्यासाठीच योग्य राहील ना ते, की तुम्ही गेलात म्हणून त्यांना इस्टेट मिळाली. तितक्यात आता सार्थक हा आदर्शसाठी चहा घेऊन येतो आणि त्याच वेळेला आनंदी म्हणते की सार्थक सर ऐका ना, वृंदा काकू जाऊन खूप उशीर झाला आहे, प्लीज एकदा जाऊन बघा ना तुम्ही तिथे काय चाललंय ते, मला खूप चुकीचं वाटतंय खरंच, त्यांनी काही चुकीचं पाऊल उचललं तर. तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, असं काही होणार नाही. आदर्शही म्हणतो की हो अगं आनंदी तू घाबरू नकोस, आईची ही सगळी नाटकं आहेत नाटकं, आणि हो कविताच्या बाबतीत पण ना आईने असंच केलं होतं, असेच करायचे हे लोक, आणि शलाका पण तिला साथ द्यायची, म्हणून मी सांगतोय की या गोष्टीवर जास्त मनावर घेऊ नका, कारण ते दोघं कसे आहेत ना मला चांगलंच माहिती आहे आणि या सगळ्यामुळेच हा घरात सगळा प्रॉब्लेम होतोय. पण नशीब सुधा काकून हे ऐकलं. आनंदी तिचा तुझ्याबद्दलचा सगळा गैरसमज दूर झाला. त्यानंतर मग आता आनंदी म्हणू लागते की सार्थक सर तरीही मला काळजी वाटत आहे की जर त्यांनी काही उलटसुलट केलंच तर.
उगाचच प्रॉब्लेम नको. त्याच वेळेला मग तिथून भिंगरी येताना पाहून केदार आणि शलाका ऑन the spot लगेच प्लॅनिंग करतात आणि म्हणतात की भिंगरी हे सगळं बघेल आणि घरी जाऊन सांगेल ना. तितक्यात भिंगरी येताना वृंदा नाटक करते आणि म्हणते की तू कशाला आलीस भिंगरीमध्ये, मला सुखाने मरूही देत नाही कोणी. भिंगरी बघते की तुम्ही काय करताय काकू आणि ती पळत पळत घराकडे जाते. तेव्हा शलाका म्हणते की वाव, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला, आता ती घरी जाऊन सांगणार. भिंगरी धावत धावत घरी येते आणि म्हणते की दादा ऐका, ते वृंदा काकू आहे ना, ती तिथे तलावावर जीव द्यायला निघाली. तेव्हा मग केदार तिथे आहे आणि शलाकाताई पण ते ऐकत नाही. मग सार्थक म्हणतो की नाटकं आहेत ते सगळी जाऊ देत. तेव्हा ती म्हणते की नाही अहो खरंच सांगते, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की सर प्लीज ऐका ना तुम्ही तरी, आत्ता तरी माझं प्लीज जा ना आणि वृंदा काकूंना वाचवा ना, मला हे काहीतरी चुकीचं वाटतंय, उगीचच काहीतरी अभद्र घडायला नको, प्लीज ऐका ना. तेव्हा सार्थक म्हणतो की हो बाई चल आपण जाऊन बघूया नेमकं तिथे काय घडत आहे ते. म्हणूनच आता सार्थक आणि आदर्श दोघेही तिकडे जायला निघतात आणि त्याच वेळेला दोघे गेल्यानंतर आनंदीला काळजी वाटत असते की नेमकं काय घडेल. आणि त्याच वेळेला इथे भिंगरी गेल्यानंतर तिघे निवांत बसलेले असतात. तेव्हा शलाका म्हणते की आई अजून तरी कोणी येताना दिसत नाहीये मला. त्याच वेळेला तो म्हणतो की तुमचा प्लॅन सक्सेसफुल नाही झाला, अजूनही कोणी आलं नाही आणि तो चणे खात बसलेला असतो. तेव्हा वृंदा म्हणते की हे काय, तुम्ही चणे खात कसले बसला इथे? तेव्हा तो म्हणतो की काय करणार, ते लोक येत नाही तोपर्यंत काहीतरी टाइमपास पाहिजे ना, हे घ्या तुम्हाला हवेत का चणे, तर खा तुम्ही. तेव्हा ती म्हणते की गपचूप बसा, तुम्हाला तर काही कामच नाही आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही अजूनही तुमचा प्लॅन काही सक्सेसफुल वाटत नाही सासूबाई, कोणी येणार नाही आहे, तुम्ही त्यापेक्षा उडीच मारा. त्याच वेळेला आता शलाका म्हणते की काय तुम्ही लोकं, आणि तितक्यात शलाका म्हणते की अरे ते दोघं आले, चला लवकर. त्याच वेळेला वृंदा धावायला लागते आणि दोघंही तिच्या मागोमाग. सार्थक म्हणतो की अगं काकू काय चाललंय काय तुझं, पाय बी घसरायचा उगीचच. तेव्हा शलाका रडत म्हणते की बघ ना दादा प्लीज तू तरी सांग ना आईला, आई जीव द्यायला चालली आहे. तेव्हा तिथून आदर्श ओरडतच म्हणतो की नाटक आहेत सगळे नाटक. वृंदा म्हणते की बघितलं, माझ्या मुलाचाही माझ्यावर विश्वास नाही, अहो मी तुमच्याकडे येते, राजाध्यक्षांची सेवा करून झाली, अरे वर येऊन मी तुमची सेवा करते, मला इथे कोणीही नकोय आणि इथे मला कोणीही स्वीकारत नाहीये. आणि त्यानंतर ती उडी मारायला जाते. सार्थक येतो आणि धावत धावत तिला खाली खेचतो आणि म्हणतो की काय निघाली आहेस तू करायला, चल घरी चल, असं म्हणून सगळे घरी येत असतात. तेव्हा आनंदी बाहेर वाट बघत असते. अरविंदला म्हणते की बाबा मला काळजी वाटते, नेमकं काही घडणार तर नाही ना. तितक्यातच तिथे वृंदा येते. वृंदा आल्यावर लगेचच पुढे शलाका सांगते की आई खूप मोठं टोकाचं पाऊल उचलणार होती, आई जीव द्यायला निघाली होती. तेव्हा अरविंद म्हणतो की अगं वृंदा हे काय करत काय होतीस तू? सुधा देखील म्हणते की हो वृंदा तुला काही कळतं की नाही, असं कसं करू शकतेस तू?
तेव्हा मग शलाका म्हणते की काकू, आई एकच बोलत होती की सुधाने माझ्या थोबाडीत मारली, सुधा मला खूप काही ते बोलली आणि मला खूप वाईट वाटतंय, आता मला जगायचं नाही, असंच सगळं आई वारंवार बोलत होती आणि आता ती काहीच बोलायला तयार नाही बघ ना. तेव्हा सुधा म्हणते की अगं वृंदा, माझं चुकलं, मी हात जोडते, पण इतकं टोकाचं पाऊल घेण्याची काय गरज होती? तू जीव देण्याची काहीच गरज नव्हती. मी खरं तर हात जोडते तुझ्या पुढे, पण प्लीज असा विचार कधीही करू नकोस. मी जे सगळं बोलली ते रागाच्या भरात बोलली अगं, आणि तू चुकतेस म्हणून बोलली, पण या सगळ्याचा अर्थ असा होत नाही गं की तू जीव द्यावास वगैरे. प्लीज असं काही करू नकोस. तर ती म्हणते की बोल ना काहीतरी, तरीही ती काही बोलायला तयार नसते. त्याच वेळेला मग आता आनंदी म्हणते घाबरू नका, आपल्या घरात काही विपरीत होणार नाही आणि सगळं आता देवाच्या कृपेने नीट होणार आहे. तेव्हा आता वृंदा म्हणते की सुधा, खरं तर माझं चुकलंय, या सगळ्याचं प्रायश्चित्त म्हणून मी जीव द्यायला गेले होते. आणि हे ऐकल्यावरती आता आनंदी ही तिच्याकडे बघतच राहते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सुधा आनंदीला म्हणत असते की खरंच तूच या घराची सून शोभत आहेस. हे सगळेजण तुझ्या इतकं वाईट वागले पण तरीही तू त्यांच्याशी काहीही रुसवा फुगवा ठेवला नाहीस. तू एका झटक्यात त्यांना माफ करून टाकलंस, तुझ्या मनात तू काहीही त्यांच्याबद्दल अडी ठेवली नाहीस आणि खरंच हे मला खूप आवडलं. खरं तर उद्याच मी वामनशास्त्रींना घरी बोलवणार आहे आणि त्यानंतर उद्याच मी तुझ्या आणि सार्थकच्या लग्नाचा मुहूर्त लवकरात लवकर बघणार आहे आणि लग्न लावून देणार आहे. हे ऐकल्यानंतर आता सगळेजण खुश होतात आणि आनंदी जेव्हा हे ऐकते तेव्हा तिलाही खूप जास्त आनंद झालेला असतो. ती सुधाकडे पाहतच राहिलेली असते. आणि आता लगेच सार्थक देखील सुधाला मिठी मारतो. तर इथे रेश्मा ही अंशुमनला म्हणत असते की बघितलं का काय झालंय सार्थकच्या घरी, गोष्टी या आनंदी आणि सार्थकच्या लग्न आणि संसारापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि तुम्ही काय करताय का इथे? तेव्हा अंशुमन म्हणतो की काळजी करू नका मॅडम, यावेळेला काही माझा वार फुकट जाणार नाही, कारण यावेळेला आर या पार. तेव्हा रेश्मा म्हणते की म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा तो म्हणतो की मॅडम आता यावेळेला बघाच ना तुम्ही मी काय करतो ते. आता यावेळेला एकतर ती आनंदी मरेल किंवा मी मरेल अशी अवस्था असणार आहे, पण यावेळेला मी आनंदीला सोडणार नाहीये असं सरळ अंशुमन बोलतो आणि त्याच वेळेला रेश्मा त्याच्याकडे बघतच राहते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.